फरमाईश द्या तुम्ही. पाचच मिनिटं उरली, काढलंय ना ते. शाहीर राजेश निकम बुवा, लक्षात ठेवायचं, ज्या दुसऱ्या बारीत का आदळापट्टी करायची, दहा मिनिटं मला फक्त आयोजक करून द्यायचं. यांना पुरी मुंबई फिरवेल, वाया चांदिवली कसं तर बघा. अंडू गांडू समजा आपण गो, अंडू गांडू समजा. शाहीर विकास लांबोरे तुरेवाला बुवा. अठरा कुंभाला सांगतो नका उलक्या डार्लिंग बांधतो. अठरा कुंभाला सांगतो नका उलक्या डार्लिंग बांधतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. धनी चव्हाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो.
वाटा वंदितो न लांजा हुकुमान नांदतो. धनी वाटा वंदितो न लांजा हुकुमान नांदतो.
अठरा कुंभारा सांगतो, अठरा कुंभारा सांगतो नका उलक्या डार्लिंग बांधतो. धनी चव्हाटा
वंदितो न लांजा हुकुमान नांदतो. धनी वाटा वंदितो न लांजा हुकुमान नांदतो.
माझे अजून माझ्या बारीची तीन मिनिटं आहेत. हा, अरे मांडवे पण आलं, आता काय टेन्शन not. घेतो दोन शब्द. बिन साजन झुला झुलू आमच्या मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आले. आ, आमच्या मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आले. आता इंजिन संगे हाय मशाल, दादा गंगेत घोडा नाल. आमच्या मनासारखं आलं, ठाकरे बंधू एकत्र आले.
आता मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आलं.
इंजिन संगे आता मशाल, गंगेत घोडा नाल. आमच्या मनासारखं
झालं, ठाकरे बंधू एकत्र आलं. आता मनासारखं झालं, ठाकरे बंधू एकत्र आलं.
मला संदीप देशपांडेचा परवा फोन आला, त्या मनसेवर गाणं बोललो ते, आणि परत मेसेज आला, आता कुठलं गाणं म्हणणार आहे? म्हटलं हे म्हणतो, परत पोचवा त्यांच्याकडे. तर अजून एक घेतो, मजा आहे, थोडी थोडी मजा. बघा चांगलं घेतलं तरी आहे की नाही. रांडे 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 हे काय साल्या बिल्या, याला शिव्यांच्या दिली ना गोंत्यात भरून टाकेन शिव्यांच्या. किती दीड मिनिटं, एकच मिनिट, अरे एक मिनिटं ऑफ झाला माझ्यासाठी. घेतो हा. तेरा प्यार है कितना प्यारा, अरे मावळा अठरा पगड जिंकत गेले एक एक गड. अरे जमून मावळे अठरा पगड जिंकत गेले एक एक घोड. आली बातमी छापून गोड, झाली युनेस्कोत निवड. बारा किल्ल्यांची निवड झाली युनेस्कोत निवड. बारा किल्ल्यांची निवड झाली युनेस्कोत निवड. बारा किल्ल्यांची निवड झाली युनेस्कोत निवड. बारा
किल्ल्यांची निवड.
हा जमून मावळ अठरा पगड जिंकत गेले एक एक गड. जमून मावळ अठरा पगड जिंकत गेले एक एक गड. बातमी आली गोड, झाली युनेस्को निवड. बारा किल्ल्यांची निवड झाली युनेस्को निवड. बारा किल्ल्यांची निवड. युनेस्को मध्ये युनायटेड नेशन्स जे सगळ्या जगाचं प्रतिनिधित्व करते अशी युनायटेड नेशनची युरोची एक महत्वाची संस्था आणि त्याच्यामध्ये सांस्कृतिक क्षेत्र शैक्षणिक असतं आणि वारसा स्थळांची यादी आणि ते आपल्या राजांचे किल्ले त्याच्यामध्ये गेलं आलेलं आहेत. महाराज काय करता वाय झालं काय गंमत दाखवतो इकडे. या मराठी मुलकात परप्रांतीयानो, या मराठी मुलकात परप्रांतीयानो मराठी बोलायचं नाही बोलेगा बोलला तर, अरे नाही बोलेगा बोलला तर दात त्याचं घशात घालायचं. नाही बोलेगा बोलला तर दात त्याचं घशात घालायचं. नाही बोलेगा बोलला तर दात त्याचं घशात घालायचं. शाहीर राजेश निकम, जशी बारी करे तशी करायची. तुम्हाला सूट आहे, जशी बारी करायची तशी करायची. फक्त तुम्ही दहा मिनिटं त्याच्यानंतर एक्स्ट्रा थांबायचं. या ठिकाणी सुरेश बावदाने राजापूर, जाऊ देत पोरं डायरेक्ट, चला जाऊ, चला चला. सुरेश बावदाने राजापूर भालावली दोनशे एक. जानाई देवी मित्र मंडळ झोरेवाडी कलगीतुऱ्याचा रंगतदार सामना याच ठिकाणी दोन ऑगस्ट रोजी सायंकाळी आठ वाजता कलगीवाले शाहीर प्रकाश पाळणे आणि प्रतिस्पर्धी शाहीर विकास लांबोरे यांचा आहे. कृपया आस्वाद घ्यायचा.
जरा पोरं थांबा, पोरांनो थांबा, थांबायला सांगितलं.
हॅलो, जोरदार सामना चालू आहे. शब्दांची जादूगार आताच बुवा बोलून गेले, शब्दांची जादूगार बोलू नका. पण शक्तिवाली शाहिरांना आम्ही म्हटलंय सप्तसुरांचा बादशाह, पण लोक म्हणतील की शक्तिवाली शाहिरांना बोलले सप्तसुरांचा बादशाह आणि शब्दाचे जादूगारांना बोलले नाही. आणि खरंच तुम्ही या कोकणची शान आहात, राहाल अशीच अपेक्षा करतो. आणि शब्दांचे जादूगार यांचा सत्कार आमचे युट्यूबर्स करतायत, त्यांनी हा सत्कार गोड मानून घ्यावा. बारीला रंगत येते आणि बारी रंगत जाणार आहे, त्यासाठी या दोन्ही शाहिरांचा सत्कार होणं, त्यांचं श्रेय त्यांना देणं गरजेचं आहे. आणि तेही कोकणी युट्यूबर्स करतायत. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात. धन्यवाद रसिक हो, तुमचं हे अनमोल सहकार्य आम्हाला असंच मिळत राहील हीच अपेक्षा करतो आणि लगेचच पहिली बारी संपवायची आहे असे विनंती करतो. आणि बिना इंटरव्हलची लगेच दुसरी बारी शक्तिवाले शाहिरांनी चालू करायची आहे. त्याचप्रमाणे आमचे आयोजक संयोजक सुनील दादा डावळ हेही त्यांचा लांबोरे बुवांचा सत्कार करतायत. लांबोरे बुवांचा यथोचित सत्कार करताना सुनील दादा डावळ, धन्यवाद.